शेतकरी संपावर. शेतकऱ्यांनी पुकारला संप, त्याची कोणा नाही खंत. शेतकऱ्यांनी पुकारला संप, त्याची कोणा नाही खंत. त्याच्या नरडी लागला फास, आता नका ना देऊ त्रास. त्याच्या नरडी लागला फास, आता नका ना देऊ त्रास. ना इन ना आउट, ना इन ना आउट, काम करतो 24 तास. कधी घडे त्याला उपवास, कधी संपेल हा वनवास, कधी संपेल हा वनवास. जीव अडकला आहे गुराढोरात, जीव अडकला आहे बायका पोरात. म्हणून आजवर आहे ही कर्जात, म्हणून आजवर आहे ही कर्जात. देईल का सरकार हातात हात? जीव लावावा कुणाला हेच कळेना त्याला. जीव लावावा कुणाला हेच कळेना त्याला. हमी भाव द्या शेतमालाला, मगच या मत मागायला, मगच या मत मागायला. सालभर ओव्हरटाईम केला तरी बी बोनस नाही आला. सालभर ओव्हरटाईम केला तरी बी बोनस नाही आला. बोललो तुमच्या जाहिरातीला, सलाम साहेब अच्छे दिनाला, सलाम साहेब अच्छे दिनाला. धन्यवाद.